नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari somwshwar या युट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण स्टाफ सिलेक्शन कमिशनमध्ये भरती निघालेली आहे आणि यामध्ये एकूण दोन हजार सहाशे जागा आहे. तर या जाहिरातीबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीची प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या युट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर आता आपण पाहणार आहोत की याची पात्रता काय मागितली आहे आणि तुम्हाला अर्ज भरताना कोणती गोष्ट लक्षात ठेवणे गरजेचं राहणार आहे. तर तर बघा मित्रांनो, स्टाफ सिलेक्शन कमिशन यामार्फत ही भरती निघालेली आहे. तर पदाचं नाव आहे स्टेनोग्राफर ग्रेड सी आणि ग्रेड डी ची जी वयोमर्यादा मागितलेली आहे ते एक ऑगस्ट दोन हजार चोवीसनुसार असणार आहे. ग्रेड सीसाठी अठरा ते तीस वर्षापर्यंत आणि ग्रेड डीसाठी अठरा ते सत्तावीस वर्षापर्यंत. तर यामध्ये जे एस सी एस टी कॅटेगरीचे उमेदवार आहेत यांना पाच वर्ष अधिक असणार आहे आणि जे ओ बी सी कॅटेगरीचे उमेदवार आहेत यांना तीन वर्ष अधिक असणार आहे. याची जी पात्रता मागितली आहे ते बारावी पास. तुम्ही जर बारावी पास असाल तर तुम्ही यासाठी अर्ज भरू शकता. पण मित्रांनो, एवढं लक्षात ठेवायचं, या ठिकाणी तुमची स्टेनोग्राफरची स्किल टेस्ट घेतल्या जाणार आहे. यामध्ये गट क साठी शंभर प्रति मिनिटची स्किल टेस्ट असणार आहे आणि गट ड साठी ऐंशी प्रति मिनिटची स्किल टेस्ट या ठिकाणी घेतल्या जाणार आहे. म्हणून तुमचं स्टेनो झाला असेल तरच तुम्ही यासाठी अर्ज भरायचा. यासाठी जे एक्झाम शुल्क आहे ते शंभर रुपये आहे. ओपन ओ बी सी उमेदवारांना ही फी भरावी लागेल. तसेच एस सी एस टी अपंग आणि सर्व जातींच्या महिलांना एक्झाम शुल्क माफ आहे. ही फी फक्त तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. फक्त open O B C E W S पुरुषांना ही फी भरावी लागेल. तर बघा मित्रांनो, यासाठी तुमची ऑनलाईन एक्झाम घेतल्या जाणार आहे. सिलेबस बघा, जनरल इंटेलिजन्स अँड रिझनिंग पन्नास प्रश्न पन्नास मार्क्स, जनरल अवेअरनेस पन्नास प्रश्न पन्नास marks, general language and comprehension शंभर प्रश्न शंभर मार्क्स. दोनशे मार्क्सचा पेपर असणार आहे, दोनशे प्रश्न असणार आहे आणि वेळ असणार आहे दोन तासाचा. तर मित्रांनो, या ठिकाणी निगेटिव्ह मार्किंग पण असणार आहे. आणि मित्रांनो, संपूर्ण सिलेबस या पी डी एफमध्ये दिलेला आहे, या व्यवस्थित चेक करून घ्यायचा. तसेच तुमची स्किल टेस्ट पण घेतल्या जाणार आहे. गट क साठी असणार आहे शंभर वर्ड पर मिनिट्स आणि गट ड साठी असणार आहे ऐंशी पर वर्ड मिनिट्स. ठीक आहे. तर हे जे स्किल टेस्ट होणार आहे हे इंग्लिश आणि हिंदी लँग्वेजमध्ये होणार आहे. तर तर बघा, महाराष्ट्रासाठी एक्झाम सेंटर अमरावती, औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, मुंबई, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे या ठिकाणी तुम्हाला एक्झाम सेंटर दिल्या जाणार आहे. महाराष्ट्रासाठी ऑनलाईन परीक्षा होणार आहे आणि ही सेंटर तुम्हाला दिल्या जाणार आहे. तर बघा, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख आहे त्या सतरा ऑगस्ट, सतरा ऑगस्ट रात्री अकरा वाजेपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर मित्रांनो, जर ऑनलाईन अर्ज भरताना तुमचं काही चुकलं असेल तर तुम्ही सत्तावीस आणि अठ्ठावीस ऑगस्ट यामध्ये करेक्शन करू शकता. लक्षात ठेवायचं, सत्तावीस आणि अठ्ठावीस ऑगस्टमध्ये तुम्हाला या ठिकाणी चेंज करता येणार आहे, पण तुम्हाला या ठिकाणी पेमेंट भरावं लागेल ऑनलाईन. ठीक आहे, एक्स्ट्रा तुम्हाला पेमेंट या ठिकाणी भरावं लागेल. ठीक आहे, आणि तुमची एक्झाम या ठिकाणी जे होणार आहे ते ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये केव्हा पण होऊ शकते. ऑक्टोबर नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये तुमची एक्झाम या ठिकाणी घेतल्या जाऊ शकते. तर मित्रांनो, संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. तर लक्षात ठेवा, हा जो अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे सतरा ऑगस्ट. सतरा ऑगस्ट रात्री अकरा वाजेपर्यंत तुम्ही आपला अर्ज ऑनलाईनद्वारे भरू शकता. सतरा ऑगस्ट अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे. तर संपूर्ण जर पी डी एफ तुम्हाला लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण पी डी एफ मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईल. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.